रवींद्रजी गोळे. मी आमच्या टीमला विनंती करेन की रवींद्र गोळे सरांचा एव्हीच्या माध्यमातून आपल्या उपस्थितांना परिचय करू.
नमस्कार सर्वांना, संविधान दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मी रवींद्र विष्णू गोळे, व्यवसायाने पत्रकार आहे आणि गेले 25 वर्ष सामाजिक क्षेत्रात काम करतो. विशेषतः भटके विमुक्त, दलित, वंचित, उपेक्षित यांच्या उत्थानासाठी आवश्यक असणारं प्रबोधन आणि त्यासाठी लोकमानस तयार करण्यासाठी मी माझ्या लेखणीच्या माध्यमातून प्रयत्न करत असतो. संविधान दिनाच्या निमित्तानं आपल्या घाटकोपरमध्ये देवदेश प्रतिष्ठान, अखिल भारतीय बौद्ध भिक्खू संघ, छबी फाउंडेशन आणि संविधान वार्ता या संस्थांच्या माध्यमातून संविधान दिनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमालाही माझ्या शुभेच्छा. आपण सगळ्यांनी संविधान प्रेमी झालं पाहिजे आणि आपल्या जगण्यात संविधानाचा विषय जगण्याचा मुख्य आशय झाला पाहिजे, अशी एक अपेक्षा आपल्या सगळ्यांकडून व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद.
मी रवींद्र गोळेंना विनंती करेन की आपण मंचावर यावं. रवींद्र गोळे हे समाजशास्त्राचे गाढे ज्ञानी आहेत. विवेक प्रकाशन आणि समरसता साहित्य पत्रिकेचे संपादक आहेत. त्यांनी 40 पुस्तके प्रकाशित करून साहित्य क्षेत्रात आपला ठसा सोडला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फाउंडेशनचे ते विश्वस्त आहेत आणि अनेक पुरस्कारांचे मानकरी आहेत. सत्य आणि न्यायाचा आवाज बनून लोकांना दिशा देणारे तुमचे कार्य अविस्मरणीय आहे. तुम्ही निर्भीडपणे समाजातील अंधाराला भेदून सत्याचा प्रकाश पसरवला आहे. तुमच्या लेखणीने लोकशाहीला नवीन ऊर्जा दिली आहे. तुम्ही पत्रकारितेचे खरे योद्धा आहात. सत्याचा शोध घेत निर्भयपणे समाजाला जागृत करणारे तुमचे कार्य महत्त्वाचे आहे. समाजाला योग्य दिशा दाखवून लोकशाहीला बळकट करणारे तुम्ही योद्धा. तुमचं काम सामाजिक परिवर्तनाचा खरा पाया आहे. मी आमचे आदरणीय गुरुजी वीरत्न महाथेरो यांना विनंती करेन की आपण रवींद्रजी गोळे यांचा सन्मान करावा. धन्यवाद रवींद्र.